आता रडून फायदा काय ते सांग मला. त्या दिवशी मी सांगत होते ना का तू ऐकत जाय म्हणून, ऐक नाही नाही तुमच्या बहिणीला आपलं चांगलं देखवत नाही. काळी माती पाणी. ढेकळ ढेकळ माणसं लावा तर माणसं टिकती नाही.
ताई,
ए ताई, ताई, ए ताई, माझं आहे ना चुकलं, मला माफ कर ग.
आमची गाडी तोडून नेली ग ताई.
माझं चुकलं अगं, माफ कर मला, माफ कर ना, माफ कर ना,
काय चाललंय हे? उभं राहा दोघं जण पहिले. अरे मग तकडं तुटून वरती उभं राह.
अहो ताई, आम्हाला थोडेफार पैसे द्या ना. आमची परिस्थिती खूप हालाकीची होऊन गेली होती. गाडी ओढून नेली आणि याचं कामही सुटलं. आता ते फायनान्स वाले आम्हाला मारण्याची धमकी देऊ राहिले.
काय म्हटली तू?
ते फायनान्स वाले आम्हाला मारण्याची धमकी देऊ राहिले. काय करावं आता आम्ही?
माफ कर मला ताई, माझं चुकलं अगं, खरंच सांभाळून घे ना भावाला.
अरे पण मी तुम्हाला तेव्हाच सांगितलं होतं का 20,000 मध्ये 25 लाखाची गाडी घेतल्या जाते का?
पण तेव्हा आम्हाला असं वाटलं की होऊन जाईल होऊन जाईल, पण झालंच नाही आमच्याकडून ते.
अगं आता
नाही जाय ना, तुला ती काय तुझ्या तुझ्या काय कोणत्या इच्छा स्वप्न आकांक्षा पूर्ण करायच्या होत्या, जाय करा आता.
अगं मी ना इच्छा आहे ना बोलण्यात आहे ना बोलून गेलो आणि ना माझ्या पायावर ना कुऱ्हाड
ताई आता जाऊ दे.
अरे इच्छा याच्यामध्ये भुलू भुलू पर आयुष्य अर्ध आयुष्य भुललं ना तुझं.
मारून घेतली. जाऊ दे ना आता ताई, माफ कर ना मला, मदत कर मला.
ताई, आता तुम्ही जर मदत नाही केली ना, हे जीव द्यायला चालले होते.
आपल्याकडे पैसे नाही, आम्ही गरीब माणसं आहे, आम्ही शेतकरी शेती करतो, तुम्हाला कामधंदे नाही शेती करायला या इथं. मी बाकीचं काही करू शकत नाही.
अगं ताई, माझ्याकडे दुसरा पर्याय नाही, मला फाशी घ्यावं लागेल, नाही तर एक तर जीव द्यावा लागेल.
मग तू तिकडेच फाशी घ्यायची नाही, इकडे कशाला आला मला सांगायला मला फाशी घ्यावं लागेल?
अगं
तेव्हा तर नाही म्हणे तुला आमचं स्वप्न बघत नाही म्हणे, तुला आमचं चांगलं झालेलं बघवत नाही, तू काळ्या मानाची आहे, काय काय म्हणून गेला होता.
अगं ठीक आहे ना, ठीक आहे ना, चुकलं ना ताई, भाऊ आहे तुझा लहान, सांभाळून घे ना, माफ कर ना.
आता आम्हाला माफ करा, आम्हाला याच्यातून काढा नाही तर आम्ही जीवच द्यावा लागेल. इथं इथं उडी मारू का आता मी?
ते ते पाणी काय गडबड करते एवढी मारून चांगलं. अगं तिथे लोक आंघोळीला जातात, त्यासारखे तिथे सडेल जर मेले ना तर अवघड होईल आयुष्यभराचं.
ताई असं नका बोलू ना.
पाय
आता तुमचे भाऊ घ्या ना सांभाळून.
ए ताई ऐक ना, ए ताई ऐक ना, सांभाळून घे ना गं मला, मला मला.
पाय नको धरू आणखी माझ्या पायाला पाप लागन तू हात लावला तर.
अगं ऐक ना यार, असं नको करून, तू बहीण आहे ना माझी. मी
अरे त्या दिवशी तुझी बायको पर अरे तुरे बोलत होती बाईला आणि तिच्या मागं गेला थोबाड घेऊन पदराला हात धरून, तुला तेव्हा नाही वाटलं का आपली बहीण बरोबर होती म्हणून?
अगं मी तेव्हा आनंदाच्या भरत होतो ना ताई, जाऊ दे ना आता, झाले चुकी.
अहो एवढा कस.
तुम्ही जर आम्हाला याच्यातून नाही काढलं ना तर आम्ही कोणा तोंडाकडे बघायचं सांगा बरं.
अगं शिल्पे, हा कोणता आनंद का पार तुम्ही एखाद्याला बरबाद होऊन जातात, मला हेच कळत नाही. तुमचं डोकं काय शेण खातं का काय खातं?
आता त्यावेळेस झाली आमची चूक, आता आम्हाला याच्यातून काढ नाही तर आम्ही जीव तरी देऊ नाही तर आम्ही.
मी कुठून काढू, मी पैसे आणू कुठून ते सांग मला. मी तुम्हाला कुठून भरू? माझ्या नवरा तिकडे मुंबईला निघून गेलेला आहे आता कायमचा.
तुम्ही कर्ज काढा नाही तर काहीतरी करा आम्हाला.
हा म्हणजे तुम्ही कर्जाबाई फाशी घ्यायला निघाले आणि मी एखादी विहीर बघून जीव
ए अगं ताई ऐक ना,
आम्ही असं नाही म्हणत आम्ही तुम्हाला वापस देऊ, पण आम्हाला एकदा काम धंदे लागले का.
देते. अगं वापस द्यायला तुमची लायकी आहे का? तुम्ही त्या दिवशी माझी लायकी काढत होते, तुमची खरंच लायकी नाहीये. कोणाची लायकी काढा तेवढी एवढी अक्कल पाहिजे. बहिणी भाच्यांची लायकी काढून कधी कुणाचं भलं झालं नाही, एक लक्षात ठेव.
चुकलं का ताई माझं, खूप चुकलं.
आता रडून फायदा काय ते सांग मला. त्या दिवशी मी सांगत होते ना का तू ऐकत जाय म्हणून, ऐक. नाही नाही, तुमच्या बहिणीला आपलं चांगलं देखवत नाही, तिला लय जळजळ होत असन, ती चांगली नाहीये, चला आपल्या आनंदावर पाणी फिरलं, चला ती अशीच आहे ना. आता आता काय थोबड घेऊन माझी इथं आली?
जाऊ दे हो ताई, आता ते झालं, चूक झाली आता आमच्याकडे.
ए ताई ऐक ना, जाऊ दे ना ग, तू भांडणं तुमचे रोज होतील.
जाय सासू सासरा आणि जा घे, घे, घे.
मला मला आहे ना, नाही तर फाशी घ्यावं लागेल अगं.
सासू सासऱ्याच्या दारात जाय, फाशी घे, त्यांच्याकडनं पैसे घे, काही कर.
मी फाशी घेतली तर
त्यांच्याकडे एक रुपया नाही, नाही तर घेतले असते मी त्यांच्याकडून. तुम्हीच आम्हाला मदत करू शकता. आता कोणीच नाही आमच्याकडे, नाही तर आम्ही भिकाऱ्यासारखं मरू हो.
भया आई बापाची मोठी की संपली वाटतं.
ऐक ना ए ताई,
हा, माझ्या आई बाप असे, माझ्या आई बाप तसे, नशीब गाव बैलगाड्याने हिंडायची म्हणून बरं आहे.
ए ताई ऐक ना ग, मी फाशी घेतली तर तुला भाऊ नाही राहणार ना ग.
जाऊ दे आता.
ऐक ना, असं नको करू ग.
अरे काही नाही, असे भाऊ नसल्यापेक्षा नसलेले बरं आहे.
मी जाऊ का मग, फाशी घेऊ का?
ते तू बघ, तुला कळत नाही का?
बर बरं ठीक आहे.
तुम्हीच बोलायचे नाही की संकटात नाते कामात येतात आता तुम्ही.
इकडे ये. ए दलिंदर, आवाज दे त्याला.
अहो इकडे ये ना. अहो माझा नवरा मरलो, बघा ना त्याच्या तोंडाकडे तरी बघा ना, त्यांच्या बघा ना कसं.
आता तू बघ ना त्याच्या तोंडाकडे बघ, ही लिपस्टिक तरी कमी करा आता, तरी त्याचा खर्च तरी कमी होईल. पीओपी करायची आणि गावभर हिंडायचं.
अहो आता आमच्याकडे भीक मागायची पाळी आली. मी तुमच्याकडे भीक मागते, मला तेवढे थोडेफार पैसे द्या, आता तेवढे संकटातून सोडवा, ना तर आम्ही तुमच्याकडे काहीच मागणार नाही.
ऐक ना ताई, चुकलाय.
उचल ये, उचल ये, हे उचल पहिले.
ऐक ना ताई, चुकलाय तुझा भाऊ. ऐक
शांत बस रे, तुला हिनी बाय येड्यात काढलं ना, हे उचल आणि तिकडच्या कामाला लाग. असं ओढायचं असेल तर ढेकळं ढेकळं ते मी बघते, पहिले कामाला लाग, बघल मी
करते नाही मी, पण तुम्ही मला पैसे द्या ना पहिले.
मला ना तू पैसे दे ना, गाडीचा हप्ते भर.
बाकीचं काय करेल. आणि तू बिलकुल त्या शहरा बिरात कोणत्या कंपनीत जायचं नाही. इथं शेती आय बापाने असं ते बांदळ उचकारले होते का, खाली वावर घे, वावरात घुस ना.
ठीक आहे,
मला सवय नाही ना ताई.
अगं येडी आवल्या तिकडं ग, इकडं हे असं हे कुठं उचकू राहिली?
असं वळ ना.
हा असं. अरे तू का थोबाड बघतो, तू पण काम करायचं.
बर
आणि परत जर हे असे उद्योग घातले ना कर्जा बिर्जाचे तर तिकडे शहरातच राहायचं. ती गाडी गेली ना, जाऊ दे आता, ती त्यांचीच होती.
नाही करत आता ना, आता तू जे सांगशील ना ताई तसंच करेल मी.
हा हा
मी आता काहीच करणार नाही. ठीक आहे चल, मी तुझ्या ना
अशी
चला
शेतात,
शेती
हे करा,
मी तुझ्या शेतात आहे ना, आपण दोघं करू ना.
पाणी विकून तुमच्या गाड्या होत असत्या.
चल शिल्पा, चल आपण दोघं करू.
तुम्ही करा ना, आम्ही करते ना,
ये हातभार लाव मला, चल.
हा
तुम्ही करा तुम्ही.
गाडीत बसायचं होतं ना तुला, चल ये आता, जाऊ दे. तुझ्या नादा पायी आहे ना, तुझ्या नादा पायी आहे ना, आज माझ्या पैसे घ्यायची वेळ आली.
काय खरं नाही तुमचं, घ्यावंच लागली असती. मित्रांनो, कधी पण एक लक्षात ठेवा, तुमच्या गावाकडे जर शेती असेल, शेती विकून जर गाड्या घोड्या जर घेतल्या तर तुम्ही खूप काही प्रगती केली अशातल्या भागने. 20,000 रुपये तुम्ही महिन्याला कमवता, त्यात 17,000 रुपये जर हप्ताच गेला तर तुमच्या जिंदगीला काहीच अर्थ नाही. कष्ट करायची दानत ठेवा आणि फोर व्हीलर घेताना कॅश घ्या, कारण फायनान्सचे हप्ते भरता भरता तुमच्या डोक्यावरचे केस उडून जातात, तुमची हाऊस स्वप्नातच राहते.